तुमचं नाव काय?
श्रीरंग रामलिंग चव्हाण.
कुठं राहता?
ताडसौंदणे.
किती दिवस झालं पावसाची परिस्थिती आहे?
8-15 दिवस झालं पावसाची अशीच परिस्थिती आहे. घराच्या बाहेर निघू नाही. वस्तीवर राहतो आम्ही. वस्तीवरनं कुठं जाता येता येत नाही. घरातलं सगळं अन्नधान्य संपलेलं आहे. चहा साखर नाही, पीठ कुटमीठ नाही.
यायला जायला रोड?
यायला जायला रोड नाही, वाहन चालत नाही, जाता येत नाही, पाणी आडू आहेत.
आता सध्या परिस्थिती काय?
पावसाची आहे तशीच आहे. रोज पाऊस बंद नाही, रोज पाऊस काय ना काय पडतोयच आहे. घराच्या बाहेर कसलंही पडता येत नाही.
सरकारने अधिकारी कोण आलतं का तुमच्याकडे?
कोणी सुद्धा फिरकलेलं नाही.
तलाठी कोण?
तलाठी नाही, कोणी सेक्रेटरी नाही ना अजून.
कोणीच भेट दिली नाही का?
कोणी सुद्धा भेट दिलेली नाही. आमदार नाही, खासदार नाही.
आता तुमची अपेक्षा काय आहे?
आमची अपेक्षा कोणीतरी येऊन भेट देऊन शेतीचं पाहणी करून आम्हाला नुकसान भरपाई द्यावी. सोयाबीन सगळं गेलेलं आहे, उडीद गेलेलं आहे, अजून बाकीची पिकं जी होती, कांदा गेला आहे, कांद्याची रोपं गेलीत, भयंकर नुकसान झालेलं आहे. या नुकसानीची सरकारनं काहीतरी मदत करावी ही अपेक्षा आहे.
ठीक आहे.